लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी सिटीलिंकच्या बस चालकांच्या संपावर कोणताही तोडगा निघू न शकल्यानं सलग तिसऱ्या दिवशी सिटीलिंकची बससेवा पूर्णपणे ठप्प आहे. यामुळे प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली, तर रिक्षाचालकांनी दुपटीनं भाडेवाढ आकारलेली आहे. दरम्यान सिटीलिंक प्रशासनाकडून रविवारी देखील 15 चालकांवर मेस्मा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले असून आतापर्यंत 47 चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. 2 दिवसात एकही बस रस्त्यावर धावू न शकल्यानं सिटीलिंक प्रशासनाला 40 लाखाहून अधिक रुपयांच्या नुकसानीला सामोरं जावं लागलेलं आहे. त्याचबरोबर सिटीलिंक कर्मचाऱ्यांच्या संपामुळे रिक्षा चालकांकडनं अवाजवी भाडे आकारले जात आहे. यामुळे प्रवाशांमधून अधिकच रोष व्यक्त केला जातो.
बसचा आज संप असल्यामुळं बस बंद आहे, तर रिक्षावाले मनमानी पैसे मागू राहिले. त्याला काही निर्बंध आहे का नाही? पोलीस डिपार्टमेंटचं काही होतं काय का त्यांच्यावर? काही कायदेशीर बाबीनं काहीतरी केलं पाहिजे ना. हां, लोक आता आमच्यासारखे अपंग माणसं आहे आणि काहीच्या काही भाडं मागतात, ते परवडत नाही. नाही, हे हालच आहेत ना, हे हाल पाहतात का? त्याच्यामुळे लोकांना आहे ना ते डिपार्टमेंटनी आहे ना त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. इथं पोलीस डिपार्टमेंटने किती भाडे घेतात, काय घेतात, त्याची चौकशी केली पाहिजे. काय भाड्याचं लिमिट आहे का नाही त्याला? हां, आज WTWनं भाडे मागू राहिले, त्याला कोण जबाबदार?
तर गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या संपामुळे सिटीलिंक प्रशासनाला तब्बल लाखो रुपयांच्या उत्पादनावर पाणी सोडावं लागलंय. दरम्यान वेतनवाढीसह प्रलंबित मागण्या पूर्ण होईपर्यंत माघार न घेण्याची भूमिका संपकरी कर्मचाऱ्यांनी घेतल्यानं प्रशासन आणि कर्मचारी यांच्यातील वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान मेस्मा कायद्याअंतर्गत कारवाई केलेल्या अडगाव पोलीस स्टेशन येथील 10 कर्मचारी आणि नाशिक रोड पोलीस येथील 8 कर्मचारी असा 18 कर्मचाऱ्यांना जामीन झालेला असून त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. सिटीलिंक वाहकांना मूळ वेतनात 12,000 रुपये वाढ करावी यांसह प्रलंबित मागण्यांसाठी सिटीलिंकच्या 600 चालकांनी शनिवारपासून संप पुकारलेला आहे. या संपात तपोवनसह नाशिक रोड डेपोतील चालक सहभागी झाल्यानं सिटीलिंकच्या 250 बसेस रस्त्यावर धावू शकलेल्या नाही. आज देखील संपावर तोडगा न निघाल्यानं कर्मचाऱ्यांनी संप कायम ठेवलेला आहे. प्रशासन आणि कर्मचाऱ्यांच्या वादात मात्र सर्वसामान्य प्रवासी भरडला जातोय. या संपाचा फायदा घेत रिक्षा चालकांकडून प्रवासी भाड्यात दुप्पट वाढ करण्यात आली आहे. दरम्यान संप मोडीत काढण्यासाठी सिटीलिंक प्रशासनाकडून आक्रमक भूमिका घेत मेस्मा अंतर्गत संपकरी कर्मचाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल केले जात आहेत. या कारवाईचा संपकरी कर्मचाऱ्यांकडून निषेध व्यक्त करत संप कायम ठेवण्याची भूमिका घेण्यात येत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.